थंडीच्या दिवसांमध्ये ना बाजारात असे ताजे हिरवेगार मटार दिसू लागतात. तर आज म्हटलं नेहमीचे आलू मटार किंवा मटर पनीरपेक्षा थोडेसे वेगळे कुरकुरीत पदार्थ बनवावे. तर पहिला पदार्थ बनवण्यासाठी इथे मी एक वाटीभर सोललेले मटार घेतली. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये दोन लसणीच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं घालू. तिखटासाठी हिरवी मिरची घेतली. आपल्याला जास्त तिखट हवं असेल तर यापेक्षा जास्त मिरची सुद्धा वापरू शकता. एक छोटा चमचा भरून जिरं घेतलंय. आता यामध्ये पाणी वगैरे न घालता शक्यतो असं जाडसर वाटून घ्यायचं. आता यामध्येच बघा आपण मटार घालणार आहोत. तर हे एक वाटी भरून मी मटार घातले. यामध्ये सुद्धा पाणी वगैरे न घालता यावर झाकण घालून शक्य तेवढं बारीक वाटायचं. अगदीच काही बारीक प्युरी बनवायची गरज नाही, थोडंसं असं ओबडधोबडच वाटून घेतलं. आता हे सर्व एका बाउलमध्ये काढून घेते. यामध्येच बघा एक बारीक चिरलेला कांदा घालू, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा घेतली. यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सर्व चमच्याने किंवा हाताने असं एकजीव करायचं. यामध्ये अजूनही मी मीठ घातलं नव्हतं, तर सर्वात शेवटी यामध्ये थोडंसं असं मीठ घालावं. ताज्या मटारांमध्ये बऱ्याच प्रमाणात मॉइश्चर असतं आणि सोबतच यामध्ये असं मीठ घातलं म्हणजे याला हलकंसं पाणी सुटू लागतं आणि यामध्येच आपण पीठ मळणार आहोत. तर यामध्ये बघा गरजेनुसार बेसन घालावं. सुरुवातीला मी तीन चमचे घातलं. हे सर्व मिसळून घेते आणि अगदीच गरज वाटेल तर अजून थोडंसं बेसन घालावं. जास्तीचं पाणी वगैरे न घालता यावर फक्त एकदा मी असा पाण्याचा हबका दिला आणि हे बघा भज्यांचं असं पीठ मळून घेतलंय. तेल सुद्धा चांगलं कडकडीत गरम झालंय. गॅस मध्यमच ठेवायचा आणि यामध्ये अशी छोटी छोटी भजी पाडायची. बरं, भजी पाडताना सुद्धा गोल भजी न पाडता अशी खेकडा भजी जशी असतात त्या पद्धतीची भजी पाडायची, म्हणजे छान आतपर्यंत कुरकुरीत होतात. एक बाजू चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून आली की नंतरच ही भजी पलटायची. एकदा की भजी पलटली की दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतरचा अर्धा मिनिट तर असा सतत परतत तळून घ्यायचे. म्हणजे बघा दोन्ही बाजूने मस्त खमंग आणि कुरकुरीत अशी ही भजी होतात. भजी पूर्ण तळून झाल्यावर बघा हलकीशी अशी पिवळसर दिसू लागतात. यामध्ये आपण हळद, सोडा असं काहीच घातलं नाही. मस्त कुरकुरीत आणि वेगळ्या पद्धतीची ही मटारची भजी तयार आहेत. जरा सुद्धा तेलकट होत नाहीत. चहासोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा खायला खूप छान लागतात. कांदा भजी तर आपण नेहमीच बनवतो, पण कधीतरी ही मटारची भजी सुद्धा बनवून पहा. ताज्या मटार पासुन नेहमीच्या त्याच त्याच उसळी बनवण्यापेक्षा दुसरा पदार्थ बनवण्यासाठी अर्धा चमचा तेल घेतलं. गॅस मध्यम ठेवलाय आणि यामध्ये एक वाटी भरून ताजे मटार घातले. दोन ते तीन वेळा असे चांगले परतून घ्यायचे आणि नंतर यामध्ये चार लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घातलं. सोबतच तिखटपणासाठी दोन हिरव्या मिरच्या घेतल्यात. हे सर्व असं अजून दोन तीन वेळा परतायचं आणि मग यावर झाकण ठेवून थोडीशी अशी वाफ द्यायची म्हणजे यावरच हे मटार छान शिजले जातील. आता बघा हे मटार पुन्हा असे एक दोन वेळा परतते आणि नंतर बाजूला काढून घेते. यावर बघा हलकेसे असे डाग आलेत की समजायचं मटार चांगले शिजत आलेत. बाजूला काढते आणि थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामधून वाटून घ्यायचे. बरं, यासोबतच मी यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालते. कोथिंबीर, ताजे मटार यामध्ये बऱ्याच प्रमाणात मॉइश्चर असतं, त्यामुळे यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही. अगदीच कोरडं वाटत असेल तर थेंबभर पाणी घालून याची अशी पेस्ट बनवावी. बरं, यासोबतच एक मध्यम आकाराचा बटाटा घेतलाय, उकडलेला बटाटा आहे आणि सोबतच एक बारीक चिरलेला कांदा, थोडीशी सिमला मिरची होती आणि एक चमचा भरून बारीक चिरलेला गाजर घातलं. या भाज्या घालायच्या नसतील तर स्किप सुद्धा करू शकता. आता हे सर्व हाताने मी चांगलं मिसळलंय आणि मग यामध्ये दोन ते तीन चमचे भरून बेसन घालावं. बरं, बेसनचे प्रमाण कमी जास्त सुद्धा लागू शकतं. बेसन घातल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालावं आणि हाताने आपण नेहमीचं पीठ जसं मळतो ना त्या पद्धतीने पिठाचा गोळा बनवायचा प्रयत्न करायचा. मिश्रण वाटताना यामध्ये मी पाणी वगैरे घातलं नव्हतं, त्यामुळे बघा आता पातळ वगैरे न होता छान कन्सिस्टन्सीचा असा गोळा झाला. आता यातील थोडं थोडं असे पीठ घ्यायचं आणि याच्या अशा पद्धतीने वडे करायचे. बरं, हे वडे हाताला वगैरे न चिकटण्यासाठी थोडंसं असं तेल लावलंय. मस्त असे चपटे वडे तयार आहेत. असे चार पाच वडे मी बनवून घेते आणि हे जे शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ना त्यापासून सुद्धा अजून एखादा पदार्थ बनवणार आहे. असे हे वडे किंवा पॅटीस तेलामध्ये तळू शकता किंवा थोड्याशा अशा तेलावर शॅलो फ्राय सुद्धा करू शकता. गॅस मध्यम ठेवायचा आणि दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. बरं, गरज असेल तर कडेला असं थोडं थोडं तेल सोडायचं आणि कडेने असं हलकंसं सोनेरी दिसू लागलं की दुसरी बाजू सुद्धा पलटून घ्यायची. यावर आपल्याला हवं असेल तर पांढरे तीळ सुद्धा आपण लावू शकता. जास्त तेलात न तळता तव्यावरच बघा छान सोनेरी आणि कुरकुरीत होईपर्यंत मी भाजून घेतले. मटारची अशी ही टिक्की किंवा वडे गरमागरम या सॉस सोबत खूप छान लागतात. मुलांना टिफिनला द्यायला सुद्धा एक चांगला पर्याय आहे. एखादी अशी शिल्लक चपाती असेल तर त्यामध्ये रोल करून सुद्धा असे हे पॅटीस आपण देऊ शकता. रोल बनवताना यामध्ये थोडासा कांदा, मेयोनीज, टोमॅटो सॉस वगैरे घातला तर लहान मुले फार आवडीने खातात. बरं, शिल्लक राहिलेलं आपलं जे सारण होतं त्यापासून सुद्धा नाश्त्यासाठी एक पोटभरीचा पदार्थ करूया. तर त्यासाठी मळलेली थोडीशी कणिक घेतली आणि आपण नेहमी जशी पोळी करतो ना त्या पद्धतीचीच घडीची पोळी केली. पोळी पूर्ण लाटून झाली की वर थोडंसं कोरडं पीठ भुरभुरायचं आणि अशा पद्धतीची अगदी पातळ पोळी लाटायची.
बरं, पोळी लाटून झाली की यावर असं हे मध्यभागी सारण घालायचं. कोणताही पराठा असो त्यामध्येच भरपूर असं सारण घातलं ना म्हणजे खायला सुद्धा मजा येते. बरं, हे बघा, हे सारण घातलं आणि चारी बाजूने व्यवस्थित असं फोल्ड केलं. या पद्धतीने फोल्ड करू शकता किंवा मग त्रिकोणी आकार सुद्धा देऊ शकता. एकदा हे असं दुमडून झालं की नंतर कड्यांना असं पातळ करायचं, म्हणजे कडा अजिबात जाडसर वगैरे होत नाहीत. तवा चांगला गरम केलाय आणि यावर हा पराठा घालून दोन्ही बाजूने छान खरपूस होईपर्यंत शेकून घ्यायचा. पूर्णपणे शेकून झाला की वरून तूप किंवा मग लोणी लावायचं, म्हणजे चवीला तर खूप छान होतो आणि लहान मुले वगैरे आवडीने खातात. तर असे मध्यम ते मोठ्या आकाराचे पराठे केले म्हणजे बघा पोटभरीचे पराठे होतात. एखादा जरी खाल्ला तरीही दुपारपर्यंत काही खायची गरज नाही. तर हे पराठे आपण चटणीसोबत, दह्यासोबत किंवा टोमॅटो सॉस सोबत सुद्धा सर्व करू शकता. ताज्या मटारपासून नेहमीच्या भाज्या, उसळी वगैरे न बनवता असे हे थोडेसे स्नॅक्सचे पदार्थ केले म्हणजे चवीलाही थोडेसे वेगळे लागतात. ताज्या मटारपासून बनवलेले हे नाश्त्याचे पदार्थ आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा. लवकरच भेटू एखाद्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.